सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आणि हा हाँ जन्मदिवस आपण त्यांची जयंती म्हणून देशभर साजरा करतो आणि म्हणून क्रीडा आणि युवा खात्यातर्फे केंद्र सरकारचं ते मंत्रालय असेल किंवा राज्य सरकारचं असेल त्यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी युवा महोत्सव म्हणून हा कार्यक्रम बारा जानेवारी ते सोळा जानेवारी असं पाच दिवस या ठिकाणी चालणार आहे या कार्यक्रमामध्ये जवळपास साडेसात हजार विद्यार्थी आणि सगळेपण जवळपास आठ हजार लोक या विद्या या विद्यार्थी आणि त्यांचा स्टाफ असे मिळून अधिकारी मिळून यात सहभागी होतील पाच दिवस या सर्व विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था ही नाशिक शहरामध्ये या ठिकाणी केली जाणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे शेल्टर असतील आणि त्या त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होतील यामध्ये विशेष करून कल्चरल कार्यक्रम तर आहेच रोज संध्याकाळी कल्चरल कार्यक्रम असेल प्रत्येक राज्याचा वेगवेगळा शो त्या ठिकाणी असेल आणि त्याचबरोबर आमची खाद्यसंस्कृती आहे आम्ही जसं आपण खानदेशच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो की परवाच आपल्याकडे महोत्सव झाला पण त्याप्रमाणे आमच्या राज्यातली खाद्यसंस्कृती ही त्या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू एक त्याच्यासाठी त्या ठिकाणी देऊ त्याचबरोबर विविध राज्यातून जे विद्यार्थी आलेले आहेत मग त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्टॉल असतील त्यांचे लोकसुद्धा त्या ठिकाणी येतील आणि एक नाशिककरांना मोठी मेजवानीच म्हणजे प्रत्येक राज्यातले विद्यार्थी या ठिकाणी येतील आणि पूर्ण संपूर्ण देश मिनी इंडिया हा या ठिकाणी असेल त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह नॉन कॉम्पिटेटिव्ह अशा स्पर्धा या ठिकाणी होतील पॅनल डिस्कसिंग असेल वक्तृत्व स्पर्धा असतील एखाद्या थीम देऊन त्या विषयावर चर्चा असेल कविता असतील लेखन असेल या अशा स्पर्धा सुद्धा या ठिकाणी असतील आणि पाच दिवस एक सगळी जी युवा शक्ती आहे त्याच्या टॅलेंटला या ठिकाणी चालना देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बारा तारखेला या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत सीएम डी सी एम, सी एम गई, ते सुद्धा या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतील भाऊ लोकसभा निवडणुकीच्या रणशिंग जाईल असं सांगितलं नाही मला वाटतं की मला वाटतं की या ठिकाणी लोकसभेचा रणशिंग फुंकण्याचा कार्यक्रम काही होणार नाही किंवा कुठे मला असं वाटतं त्या संदर्भामध्ये आता शेवटी पीएम आहेत ते काय बोलतील नाही बोलतील मला माहिती नाही परंतु राजकीय कार्यक्रमाचा याचा काही फारसा संबंध नाहीये हा युवा दिवस स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी दरवर्षी असतो अक्षवर्षी कर्नाटकला होता सात आठ मध्ये पुण्याला झालेला होता एक चौदा पंधरा वर्षापूर्वी पुन्हा पुन्हा आपल्याला ती संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि आपण तो मुद्दा नाशिकला मागवून घेतलेला आहे कारण पुण्या मुंबई नागपूरमध्ये नेहमी पंतप्रधान जात असतात त्यांचे कार्यक्रम होत असतात पण आम्ही यावेळेला आग्रह धरला की आम्हाला नाशिकला आम्ही सगळी चांगली व्यवस्था करू आणि आम्हाला हा कार्यक्रम द्या मला वाटतं एक खरं म्हणजे चांगली मोठी परवणीच नाशिककरांना या दृष्टीने आलेली आहे जाणून आलेली आहे आणि त्यात सर्वांनी सहभाग घ्यावा त्यात का सांस्कृतिक कार्यक्रम आहेत खाद्य संस्कृती आहे प्रत्येक प्रत्येक राज्याची वाटतं त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी सर्वांना आमंत्रण जाहीर आमंत्रण या जा ठिकाणी आहे सर्वांनी आपला सहभाग घ्यावा राज्यातल्या अजून कुठल्या कुठल्या प्रकल्पांचं उद्घाटन किंवा लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार काय मला वाटतं की या ठिकाणी फक्त युवा हा विषय घेऊनच त्या ठिकाणी बोलतील संकल्प आता आपल्याला माहिती संकल्प यात्रा सुरू आहे पुढच्या आपण दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तयारी करतो आहोत विकसित भारत ही संकल्पना ही टॅग सुद्धा या ठिकाणी असेल त्या संदर्भात सुद्धा चर्चा होतील आणि त्या संदर्भातच मान्य मोदीजी युवकांना आवाहन करतील नावा शिवा प्रकल्पाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल अशी एक शक्यता अजूनपर्यंत कुठलाही तसा कार्यक्रम आलेला नाही आणि मला ना असं वाटतं की इथून कुठल्याही कार्यक्रमाची गोष्ट होईल का नाही होईल तर ते शेवटी त्यांचं ऑफिस पीएम ऑफिस त्या ठिकाणी ठरवेल पण मला वाटतं इथला जो सुद्धा कार्यक्रम आहे फक्त युवा महोत्सवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आहे स्वामी विवेकानंद जी जयंती त्याला अनुसरून हा कार्यक्रम आहे मराठवाड्या कमिटीला जाण्यावर ठाम आहे त्यांची कमिटी आज मुंबईला गेलेली आहे मैदानाची पाणी करतायत आपण त्यांना वारंवार जे आव्हान केलं तरी काय करतो आणि विशेष म्हणजे ट्रॅक्टर आणि जीप वगैरे वाहना देखील त्या मुंबईला घेऊन मी आपल्याला गेल्या चार पाच दिवसापासूनच सांगतोय मी त्यांना भेटवल्याच्या पासून सांगतोय की धरंगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणार नाही मी वारंवार हे सांगतोय कारण सरकार अतिशय गतीने काम करत आहे धरांगी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा काम करते त्यांची वेळ वाढून दिलेली आहे सगळे कुणबी दाखले मी पुन्हा तपासतो त्या ठिकाणी आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशनची तारीख चोवीस आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मला वाटतं त्या संदर्भातला निर्णय लवकर होईल मागासवर्गीय आयोग आहे हा सुद्धा दररोज अतिशय वेगाने काम करतोय आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की नागपूरच्या अधिवेशनाने सांगितलं की आम्ही एक दिवसाचं अधिवेशन घेऊन समाजाला त्या ठिकाणी निश्चित आरक्षण त्या ठिकाणी देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की दोन चार पाच दिवस पुढे मागे होतील का आठवडा पुढे मागे होईल परंतु टिकणारं आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण आम्हाला संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि म्हणून धनंजय पाटलांना आम्ही पुन्हा विनंती करू की तुम्ही एक पाच सात दिवसासाठी आठ दिवसासाठी पुन्हा वाट बघावी अन्यथा कदाचित ते सुद्धा होऊ शकतं वेळेपर्यंत सुद्धा होऊ शकतं म्हणून आमची विनंती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जर लोक घेऊन कार्यकर्ते घेऊन जर त्या ठिकाणी आलात मराठा बांधव जर त्या ठिकाणी वाहनं घेऊन आले तर रहदारीचा प्रश्न आहे सगळ्या दैनंदिन रोजचे ऑफिसेस असतात मुलांचे शाळा कॉलेज असतात त्यावर मोठा ताणतणाव होईल आरक्षण शंभर टक्के सरकारला द्यायचंच आहे फक्त थोडं मागे पुढे झालं पण आपणही बघतात आपण समाधान व्यक्त केलेलं आहे किती फास्ट किती गतीने आम्ही हे काम करतोय आणि म्हणून मला वाटतं की आपण थोडा अजूनही विचार करावा अशी विनंती <laughs> मी आम्ही पाटील म्हणाले की आम्हाला जर मुंबईला येताना तर आम्ही नागपूर आणि मुंबईला घरी जाऊन मी सांगतो की तशी वेळ येणारच नाही मी पुन्हा पुन्हा सांगतोय जरांगे पाटलांनी एवढा मोठा लढाऊ केला आहे आज त्यांच्या एकट्याच्या नेतृत्वाखाली एवढे सगळे समाज बांधव एकत्र झाले खरं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे कारण असं आजपर्यंत कधी झालेलं नाही पण आज खरं त्यांनाच या गोष्टीचं क्रेडिट आहे अं मोठं म्हणजे आतापर्यंत एवढं मोठं मी सांगेल की जे त्यांनी ज्या पद्धतीने सगळं आंदोलन चालवलं आहे सभा घेत आहेत लोक गर्दी करतायत निश्चित त्यांना ज्या गोष्टीचं क्रेडिट आहेच पण मला असं वाटतं की आता उगाच त्याला वेगळं वळण लागतं नये माझी विरोधी पाटलांना विनंती आहे मी भेटून विनंती केलेली होती की आपण आता या अंतिम टप्प्यात अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे कारण एवढी गर्दी मुंबईकडे यायला निघेल त्यावेळेला सगळेच प्रश्न निर्माण होतील लोकांचे दैनंदिन जीवनाचे प्रश्न आहेत ट्राफिकचे प्रश्न आहेत सगळेच प्रश्न आहेत रहदारीचे प्रश्न सगळेच प्रश्न आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आपण अजूनही विचार करावा पण मी पुन्हा सांगेल सरकारच्या वतीने सुद्धा की मान्य मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयने सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण देणारच आहोत फक्त थोडा कालावधी खर खरं त्यांनी धरंगी पाटलांचे आभारच करत म्हणजे की त्यांनी आम्हाला वेळ दिलेलाच आहे दोन तीन वेळेला त्यांनी आमच्या विनंतीला मान दिलेला आहे ऐकून घेतलेला आहे पण आता तुम्ही बघतात की हा विषय अंतिम टप्प्यामध्ये आहे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे त्यामुळे आरक्षण हे सरकार देणारच मराठा ओबीसी आंदोलन देखील मुंबईमध्ये करणार तयारी सुरू झाली मी तेच म्हणतो कोणी भांडण्याचं कारण नाही मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य देवेंद्रजी मान्य अजितदादा तिघांनी सांगितलेलं आहे शासनाने सांगितलंय की आम्ही कोणाच्याही ताटातलं काही ओढून घेणार नाही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कुठेही लागू देणार नाही हे वारंवार सर्व शासनाने सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे उपमुख्यमंत्री सांगितलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की उगाच आपसामध्ये न भांडता त्या ठिकाणी ठीक आहे ज्याचा हक्काचं त्याला मिळालं पाहिजे मागच्या काळामध्ये देवेंद्रजींनी ते दिलं होतं दुर्दैवाने ते सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे सरकार स्थान नाकारलं गेलं पण आता निश्चित सगळ्या बाबी पूर्ण करून त्या मागच्या त्रुटी होत्या ज्या क्युरीज काढल्या होत्या कोर्टाने त्या क्युरी पूर्ण करून त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देणार आहोत संदर्भामध्ये दे ठाकरे गटाने मोर्चा काढला मागच्या आठवड्यात आणि आज शरद पवारांनी आदानींची भेट घेतली आता मग मला ते समजत नाही मला इकडे तुम्ही मोर्चे काढायचे तुम्ही सहभागी व्हायचं देशामध्ये इकडे रात्री अदानींना भेटायचं म्हणजे तुमचंच काय चाललंय मला समजत नाही पवार साहेब वारंवार अदानींना भेटतात माझे मित्र म्हणतात कौटुंबिक त्यांचे संबंध सांगतात आणि रात्री त्यांच्या भेटी घेत आहेत आठ आठ दिवसांनी पंधरा पंधरा दिवसांनी मग आता उद्धवजींनी त्यांनी एकमत करावं या बाबतीमध्ये की नेमकं काय तुमच्या मनामध्ये नेमकं काय तुम्ही काही वेगळी बोलणी करताय का त्यांच्याशी मला खरं आश्चर्य वाटतं की एन सी पी पण त्याच्यामध्ये हजर काँग्रेस सुद्धा त्या मोर्चामध्ये हजर आणि इकडे रात्री रोज आठ आठ दिवसांनी भेटीगाठी घ्यायच्या आमचे संबंध सांगायचं कौटुंबिक संबंध सांगायचं मला वाटतं असं असं करून तुम्हाला दुधारीसारखं चाललेलं त्यांचं उद्धव ठाकरेंना राम मंदिराचं निमंत्रण मिळालंय असं राज आणि उद्धव ठाकरे दोघांना मिळालंय का परंतु नाही मला त्या संदर्भामध्ये काहीही माहिती नाही आम्ही मंत्री आहोत पण आम्हाला कुठलं आमंत्रण नाहीच आहे त्याच्यामुळे त्यांना मिळालं की नाही हे मला माहित नाही पण त्यांनी जे ते राजकारण केलं म्हणजे पत्रिका सुटण्याच्या आधीच त्यांनी जे आम्हाला मिळालं नाही आम्हाला मिळालं नाही आम्हाला मिळालं नाही ते चालवलं होतं मला वाटतं ते तर फारच रोज उठून आमचे राऊत साहेब ते सांगत होते आम्हाला दिलं नाही भारतीय जनता पक्षाचा तो वैयक्तिक पक्षा कार्यक्रम आहे असाय तसं आहे पण मी त्यावेळेलाही सांगितलेलं होतं की राष्ट्रीय अध्यक्ष जे मोठ्या पक्षांचे राष्ट्रीय पक्षांचे त्यांना सर्वांना आमंत्रण आहे आता शिवसेना राष्ट्रीय पक्ष ठाकरे गट हा होत नाही कारण त्यांच्याकडे चिन्ह नाही त्यांच्याकडे पक्षाचं नाव नाही त्यांच्याकडे आता आमदार खासदार उरले नाही दोन चार पाच राहिलेले आहेत त्यामुळे ते त्यांना मला वाटतं अपेक्षित नसेल पण केंद्र सरकारने दिलं असेल तर त्यांनी विचार करावा जायचं की नाही त्या संदर्भामध्ये कुठली चर्चा होणार नाही आपल्याला माहितीये मोदींचा क्रमांक असा नसतो की आला की बसतात चर्चा करा बोलू आपण काय करायचं कुठे जागा घ्यायची द्यायची असं कुठेही नसतं आमच्याकडे एक पद्धत असते आमच्याकडे एक पद्धत असते या संदर्भामध्ये मॅसेज या दृष्टीतून या कार्यक्रमातून काही देणार नाही कारण आपण माहितीये स्वामी स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे दरवर्षी मोदीजी प्रत्येक कार्यक्रमाला बारा जानेवारीला या ठिकाणी असतात म्हणजे सुरुवाती जे होते पंतप्रधान आहेत दरवर्षी ते कार्यक्रम हजर करतात हजर राहतात हजेरी लावतात मागच्या वेळेला कर्नाटकला ते होते आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाचा आणि या कार्यक्रमाचा किंवा जागावटपाचा आणि या कार्यक्रमाचा कुठे संबंध नाही गिरीश महाजन कुठे ते पुरावे नाही बापरे त्यांचा डोक्यावर परिणाम झालेला आहे खडसेंचा त्यांचा इलाज करावा लागेल मला लवकर म्हणजे अख्खा महाराष्ट्र गवा आहे अख्खा जळगाव जिल्हा गवा आहे की मी किती हजार विद्यार्थी युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो मी कुठे गेलो होतो कोणत्या जेलमध्ये होतो आता या माणसाचं काय करावं मला समजत नाही मला हा बिचारा सगळ्या दूर हरलेला आहे त्याला आता इतका दंड झालाय कि त्याला चप्पल घालायला पाहिजे पैसे राहणार नाही अशी परिस्थिती त्यांची झालेली आता एकशे सदो सदोतीस कोटी रुपये त्यांना मुरुम चोरला शेतातला विकून टाकला डोंगर घेऊन त्याचा दंड झालेला आहे सत्तावीस कोटी रुपये त्यांना आता ते इन्कम टॅक्स एमआयडीसी एमआयडीसीची जमीन त्याच्या प्रकरणातला तो दंड त्यांना झालेला आहे आणि त्यामुळे ते इतके परेशान झालेले आहेत की त्यांना काय मला समजत नाही त्यांना माझ्या शिवाय दिसतच नाही आता माझी काय चूक आहे तुम्ही चोऱ्या केल्या त्याचा माझा गुन्हा आहे का आणि म्हणून ते वाटेल तसे समोर बोलत असतात काहीही आता आता या गोष्टीला कोणाला पुरा मी तिथे नाही मी दोन्ही मी आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचा मी सुरुवातीपासून संघाचा स्वयंसेवक मी भाजपचा युवा मोर्चाचा कार्यकर्ता नंतर तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्ष तर त्यांनाही माहित आहे तेही सोबत होते ते, ते, ते वेगळ्या जेलमध्ये होते मी असं म्हणते की ते नव्हते म्हणून पण उगच काहीतरी बडबडायचं आणि पुरावे दाखवा आता त्यावेळेला खरं मोबाईल नव्हते आपल्यालाही कल्पना आहे याची की ते सगळे फोटो काढतो होते म्हणून असे नाहीये पण डॉक्टर सरोदे आमचे खासदार होते ते होते आम्ही होते वायजी हो। माणसं होते आम्ही सगळे वीस दिवस एका जेलमध्ये राहिलो दुसऱ्या याला तर आम्ही थेट वरतीच होतो ते फोटो आमचे त्या ठिकाणचे इंडिया टुडे मासिक बरोबरच्या कार्यकर्त्याचे पहिल्या पानावर हेड बनव एकदम एकच फोटो सिंगल तो जगभर गाजला मला वाटतं असे काहीतरी असं मरीत प्रश्न निर्माण करायचे आणि वायात बडबड करायची त्यांना त्यात त्यांना त्यांचं कसं झालंय ते एकदम खाली जमीत घुसून गेलेले आणि त्यांना ते आमचं काही भगवत नाही आता काय चाललं काय नाही संकट मोर्कांनी काय केलं मग मोर्चा काय निघणार आहे मग वीस तारखेला ते काय येणार आहे मग यांनी तिथेच काय केलं असे फालतूचे प्रश्न ते विचारत असतात मला त्यांची खरं म्हणजे क्यू येते मला बाकी त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही किती आता अरे आता पुरावे अरे मी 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 दोन हजार लोक जाऊ थोडं ट्रेनवर वरती बसून गेलो